आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमेरिकेनं टॅरिफ वाढवल्यानं त्याचा परिणाम सगळ्याच देशांवर होतो आहे. या परिदृश्यामध्ये आपल्याला ही परिस्थिती एक सक्ती म्हणून न स्वीकारता आपल्याला आत्मनिर्भरता आणून स्वदेशी स्वावलंबी बनणं आवश्यक आहे. परंतु हे करताना देखील आपले व्यापारी आणि आंतरराष्ट्रीय संबंध जोपासणं देखील आवश्यक आहे, असं प्रतिपादन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी आज सकाळी नागपुरात आयोजित संघ शताब्दी विजयादशमी सोहळ्याप्रसंगी केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची देखील उपस्थिती होती. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंजाबचे माजी राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. कोणतेही राष्ट्र एकटं कार्य करू शकत नाही, परस्पर सहकार्यावर राष्ट्र चालतात, असं देखील सरसंघचालकांनी स्पष्ट केलं. तत्पूर्वी पेहलगाम घटनेनंतर नेतृत्वाची दृढता, सैन्याचं कौशल्य आणि वीरता तसंच समाजाच्या एकतेचं चित्र आपल्यासमोर उभं राहिलं, असं त्यांनी सांगितलं. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा आज नागपूरमध्ये साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर लाखो बौद्ध अनुयायी पवित्र दीक्षाभूमीवर सकाळपासून अभिवादनासाठी येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांच्या उपस्थितीत आज सकाळी विशेष बुद्धवंदना आयोजित करण्यात आली. तसंच कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेसमध्ये काल आणि आज धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून काल पंचशील शांती मार्च देखील काढण्यात आला. दरम्यान आज संध्याकाळी दीक्षाभूमीवर होणाऱ्या मुख्य सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून धम्म लर्निंग सेंटर सारनाथचे भदंत चांदीमा थेरो, बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनातील भंते विनाचार्य, हरियाणा सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर राजेश्वर वृंदू उपस्थित राहणार आहेत. सत्य आणि अहिंसा या दोन शब्दांच्या बळावर ब्रिटिश सत्तेविरोधात लढा देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकशे छप्पन्नावी जयंती आज साजरी होते आहे. या निमित्तानं देशभरात अभिवादन सभांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची आज एकशे एकविसावी जयंती. साध्या राहणीचा अंगीकार करून मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती प्रत्यक्षात उतरवणाऱ्या शास्त्रीजींना देशभरातून अभिवादन केलं जात आहे. विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण आज साजरा होतो आहे. काल महानवमीच्या पूर्णाहुतीनंतर नवरात्र उत्सवाची आज सांगता होते आहे. आज सरस्वती पूजन, शस्त्रपूजन तसंच वाहन पूजनही केलं जातं. या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत झेंडूच्या फुलांची मोठी आवक झाली आहे. हिंदू कालगणनेनुसार साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेल्या या सणानिमित्त सोन्या चांदीच्या आभूषणांसह विविध वस्तूंच्या खरेदीचा प्रघात आहे. राज्यात आज विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांसह मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान सात ऑक्टोबरपासून राज्यात हवामान स्थिर होण्यास सुरुवात होईल आणि सुमारे आठ ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.